हां, माझं नाव संजय नारायण इरकर. मी नेलकरंजी गावचा आहे आणि हा माझा 18 गुंठ्याचा प्लॉट आहे. 18 गुंठ्याचा प्लॉट आहे. त्यासाठी बघा, मी हे सेफ गार्ड म्हणून औषध आणलेलं आहे. USK कंपनीचं हे सेफ गार्ड औषध आणलेलं आहे. ते करप्यासाठी आणलेलं होतं आणि करप्या म्हणजे तुम्हाला सांगायचं, बऱ्याचपैकी करप्या वाढला होता याच्यात. ह्या सेफ गार्ड औषध मारल्यापासून करप्याचं तुम्हाला सांगा परफेक्ट ते जळल्यासारखंच ते डाग पडलेले आहेत. ते डाग पडल्यानंतर ते जळूनच गेलेले आहेत. यासाठी बघा, हे सेफ गार्ड एक नंबरमध्ये आहे बघा. हां, प्रमाण 1.5 प्रमाण वापरावं आणि सर्व शेतकऱ्यांनी करप्यासाठी ही सेफ गार्ड वापरलेलं अत्यंत चांगलं आहे. आणि ही रिमार्क आणलं होतं. रिमार्क बघा थ्रिप्ससाठी एक नंबरमध्ये आहे बघा. आणि ही लय थ्रिप्स झालं होतं याच्यामध्ये, पण ही रिमार्क साहेबांनी सांगितलं ना, मी आणून मारलं, त्याचा एकदम चांगला रिझल्ट आला बघा. हे ही एक न वापरलं होतं मी सेफ गार्ड. ते मारल्यापासून बघा परत ते त्याच्यानंतर बघा माझ्या डबूमध्ये बिलकुल थ्रिप्स नाही. मी दोनदा याचा हात घेतलं आपल्या 15-15 दिवसाच्या फरकाने, तर त्याचा चांगला रिझल्ट आहे बघा. शेतकऱ्यांनी ही एक नंबरमध्ये वापरावं असं पण माझी अपेक्षा आहे. आणि दुसरे एक बाहुबली म्हणून मी आणलं होतं, ते आता बॉटल नाही माझ्याकडं, पण बाहुबलीनं शेंडा आणि ही शेंडा निघण्यासाठी आणि कळी चांगली येण्यासाठी आणि फुटव्यासाठी एक नंबरमध्ये आहे बघा. तुम्हाला सांगायचं बाहुबली ते पण आणून मी सोडले, त्याच्यापासून रिझल्ट चांगले आलेला आहे आपल्याला. नाही, समाधानी आहे, एक नंबरमध्ये आहे.